ही निवडणूक आज जर जनतेच्या नजरेतून बघायला गेलं, प्रत्येकाला माहिती आहे जनता सुज्ञ झालेली आहे. ही निवडणूक आता फक्त पंढरपूरच्या विकासापुरती किंवा व्हिजनपुरती राहिलेली नसून कॉरिडॉरच्या येणाऱ्या हजारो कोटी रुपयांची झालेली आहे आणि या सगळ्या उमेदवारांचं लक्ष फक्त आणि फक्त तो निधी कुणाच्या हातामध्ये पडतो याच्यावरती आहे आणि त्याच्यासाठीची असणारी धडपड या सगळ्या उमेदवारांमध्ये दिसून येते. पण पंढरपूरमध्ये खरंच विकास कसा झाला पाहिजे, आरोग्याच्या सुविधावरती कोण काही बोलतंय का, इथल्या शिक्षण व्यवस्थेवरती कोणी काही बोलतंय का, इथल्या पाण्याच्या प्रश्नावरती कोणी काही बोलतंय का? आजही पंढरपूरातल्या मूलभूत समस्या काय आहेत? तर रस्त्यावरती खड्डे आहेत, शहरामध्ये धूळ आहे, शहरामध्ये भीतीचं वातावरण आहे, शहरामध्ये पथदिवे बंद आहेत, शहरामध्ये फुटपाथ नीट नाही आहेत. असल्या जर समस्येवरती आपण दोन हजार पंचवीसमध्ये निवडणुका लढवत असू तर मला वाटतं आज तुम्हाला आणि मला दोघांनाही लाज वाटली पाहिजे. एक व्हिजन मांडणाऱ्याला आणि दुसरं ते व्हिजन ऐकणाऱ्याला. आज जर किरकोळ गोष्टींसाठी जर तुम्हाला निवडणुकाचे मुद्दे बनवून लढावे लागत असेल तर आपलं पंढरपूर कधीही तीर्थक्षेत्र म्हणून विकसित होईल असं मला वाटत नाही. पंढरपूरच्या नदीचा प्रश्न असेल, पंढरपूरचे घाट असतील, महाराष्ट्रात एकमेव घोडागाडी म्हणजे टांगा जिथं चालतो ते आपलं पंढरपूर आहे. आज त्या घोडागाडीवाल्यांसाठी किंवा त्या टांगेवाल्यांसाठी तुमच्याकडे विशेष काय आहे? शासकीय योजना मिळवून देणं हे जर एखाद्याचं व्हिजन असेल नगरपालिकेतून किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून आपण आजपर्यंत हे केलं ते केलं हे जे सांगणं आहे त्याच्याऐवजी इथून पुढच्या पंचवीस वर्षाचं काय असलं पाहिजे आणि त्या पंचवीस वर्षातला पाच वर्षामध्ये आपण किती भाग कव्हर करू शकतो हे आज या लोकांसमोर आलं पाहिजे. इथल्या तरुणांना धूळ असेल, खड्डे असतील किंवा विकास असेल, भीतीचं वातावरण असेल किंवा इथली बेरोजगारी असेल, या सगळ्या प्रश्नांची जाण आहे. म्हणजे हे प्रश्न तुमच्या माझ्यासाठी नवीन अजिबात नाही आहेत. नवीन काय पाहिजे तर हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे उपाययोजना काय आहेत.